या तुमच्या प्रमुख पाच मागण्या, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे प्रशासनाला?
आम्हाला पगारवाढ मिळावी, एक सन्मानजनक पगारवाढ मिळावी, जेणेकरून आमचं कुटुंब त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सर्व्हाइव्ह करू शकेल, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे, जो तुम्ही सी एस आर फंड वापरताय तो प्रोजेक्ट आमच्या भागात आहे, आमच्या भागात आम्ही तिथं कवडीमोल भागाने जमिनी दिल्यात, तर तो सी एस आर फंड कशा पद्धतीने वापरला गेलाय तो आमच्याच भागात वापरावा हा आमचा आग्रह आहे अर्थातच. तर तो पारदर्शकपणे आमच्या पुढे ते खुलं करावे की तुम्ही तो कुठं वापरलाय, कशा पद्धतीने वापरला आहे. दुसरं असं आहे, जे कामगारांचे प्रश्न आहेत, एकतर फक्त हे आम्ही कामगार नाहीत, आम्ही भूमिपुत्र कामगार आहोत, ही ठळक गोष्ट आहे. आम्ही कवडीमोल भावाने या प्रोजेक्टसाठी जमिनी दिलीत, त्यामुळे हे जे काही इश्यू आहेत वारंवार निर्माण होणारे, आम्ही वारंवार आंदोलन करतोय तर तुम्ही दाद देत नाही. या संदर्भात प्रशासन असेल, कामगार आयुक्त असतील, कामगारांचे प्रतिनिधी आणि कंपनीचे प्रतिनिधी यांची एक एकत्रित समिती निर्माण करावी, यांचे प्रतिनिधी एकत्र घेऊन, जेणेकरून भविष्यात सुद्धा हे जे काही प्रश्न निर्माण होतील त्याची सोडवणूक करण्यासाठी सोपं होईल.
कवडीमोल मोलात तुम्ही जमीन दिली, त्याबद्दल तुम्ही टाटावाल्यांना तुम्हाला असं वाटतं की आता तुम्ही अडचण, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
कसं आहे माहिती आहे का, आज दोन आणि अडीच लाखांना कुठं गुंठा एकर जमीन मिळत नाही. आमच्या शेतकऱ्यांनी ही भोळी बाबडी आणि अंगठे बहादूर ह्या ज्या कामगारांच्या आई वडिलांनी जमीन दिली सगळे अंगठे बहादूर आहेत, ह्यांना खोटी आश्वासनं दाखवली. त्यामुळे आपण जर टेक्निकली गोष्टीत म्हणलं त्यांनी तुम्हाला लेखी आश्वासन दिलंय का? आमची लोक मुळातच माणदेशातली ही अडाणी आहेत, त्यांनी ह्या भोळ्या बाबड्या थापांना फसवून आमच्या जमिनी दिल्या गेलेल्या आहेत. परंतु जरी तसं असेल तर मग मुळात आम्हाला त्या जमिनी कशा दिल्यात त्याच्या खोलात निश्चितपणानं जावं लागेल. आज आपण बघतोय पुण्यासारख्या ठिकाणी ह्या राजकारण्यांनी केलेले भूमी घोटाळे किंवा भूखंड घोटाळे समोर येत आहेत. तसाच मोठ्या प्रकारचा भूखंडाचा घोटाळा माण तालुक्यातनं पुढे आला तर या महाराष्ट्राला आश्चर्य वाटायला नको आहे.
आमची साधारण चारशे एकर जमीन देवापूर आणि पळसावडे यांची टाटा पॉवरला, ज्याचा भाव आता सध्या सोळा ते सतरा लाख रुपये चालू आहे, तो केवळ आम्ही दोन लाखाला पगाराची हिशोबाने दिला. आता सध्या जवळजवळ पासष्ट कामगार कंपनीमध्ये आहेत, त्यात सुरक्षा रक्षक पंचवीस आहेत आणि जास्तीत जास्त जमिनी सुरक्षा रक्षकांची गेलेली आहे. तरी सुद्धा एका वर्षामध्ये दोनदा आतील कामगारांचा पगार वाढवला जातो, पण सुरक्षा रक्षकांचा पगार वाढवला जात नाही. आता सध्या सुद्धा काही काही कामगारांना आतल्या तीन हजार रुपये पगार वाढलाय, पण आम्हाला पगार वाढ देताना ते म्हणतात की कंपनीला विचारायला लागेल. म्हणजे आतल्या कामगारांना पगार वाढ करताना कंपनीला विचाराय विचारता येत नाही आणि आम्हाला पगार वाढ करताना कंपनीला विचारते, हे नेहमी आम्हाला कारण सांगतात आणि कुठल्याही वरच्या साहेबांना कळवत नाही. कु- कुणाला तरी आणत्या ती एखाद्या प्लॅन्टचा मॅनेजर आणि त्यांना मध्ये घालून ती अ, कामगार आयुक्तापाशी त्यांचं फक्त म्हणणं त्यांच्यापाशी मांडलं जात आहे. वैयक्तिक वरचे जे कोण मुंबईचे किंवा महाराष्ट्राचे जे टाटा पॉवरचे अधिकारी आहेत त्यांना अजिबात कळवलं जात नाही आणि कंपनी ही सुरक्षा रक्षक आणि आतली कामगार यांच्या बाबतीत दुजाभाव करते. खरं तर जेव्हा कंपनी सुरुवातीला चालू झाली तेव्हा रस्त्याचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर बराच प्रॉब्लेम साईडच्या गावांचा कंपनीला मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्या टायमिंगला काही काही लोक आमच्या गावातले आसपासचे टाटा पॉवर कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या अंगावर सुद्धा गेलेले होते, पण त्या टायमिंगला आम्ही त्या ठिकाणी मध्ये उभा राहिलो, जेणेकरून आम्ही कंपनीच्या अधिकाऱ्यांना मारहाण होऊ नये म्हणून आम्ही वाचवलं. आणि जे लोक त्यांना मारहाण करण्यासाठी आलते ते आमच्याकडे बघून ते म्हणले की आमच्या गावशिवाची माणसं आहेत म्हणून आम्ही तुम्हाला सोडतो, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडलं नसतं. अशा अनेक प्रकरणातून टाटा पॉवर कंपनीला आम्ही वाचवले. आमच्या शेजारला पण आवा आवादा पॉवर म्हणून लिमिटेड म्हणून कंपनी आहे, त्याचं जवळजवळ दोन ते तीन करोड रुपयाची चोरी झालेली आहे. परंतु आमच्या टाटा पॉवर प्लांटमध्ये जसा चालू झाला त्या तेव्हापासून एकदाही चोरी झालेली नाही. एवढेच नव्हे, त्या ठिकाणी अं, कंपनीला आग लागून जवळजवळ चार ते पाच करोड रुपयाचं नुकसान झालेलं आहे. परंतु आम्ही जरी कंपनी नसलो, आमचे दुसरे आम्ही जर घरी नसलो तरी सुद्धा कंपनीला आग लागल्यानंतर आम्ही कंपनी त्या आग विझवायला त्या ठिकाणी होतो, की जेणेकरून आम्ही कंपनीला जेवढं भलं करता येईल तेवढं आम्ही केलं. पण कंपनी आम्हाला जाणून बुजून आतल्या कामगारांचा पगार वाढवला जातो, या फक्त आमचा वाढवला जात नाही. यात काय जातीभेद हो- होतोय का अशी सुद्धा आम्हाला वाटतंय, कारण आत काही मराठी समाजाची पोर आहेत, त्यांचा पगार वाढ वाढावा म्हणून ही त्या आतल्या कामगारांचा पगार वाढ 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 करते ती. आणि आम्ही सर्व रा ओबीसी आहे, मराठी आपल्या धनगर आणि रामोशी, म्हणून जाणीवपूर्वक यांचा पगार वाढवला जात नाही. ओबीसी विरुद्ध मराठा असं कट कारस्थान क- कंपनीचे निलेश महाले आणि साबळे साहेब करतात अशी आमची शंका आम्हाला शंभर टक्के वाटते.